आज आपण ग्रामीण भागातील गणपतीची सजावट पाहणार आहोत. तर ग्रामीण भागामध्ये आपण एखाद्या डोंगराळ भागामध्ये सुद्धा झोपडीत राहून सुद्धा गणपतीचं पूजन कशा पद्धतीने केलं जातं याची सजावट आज आपण पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला गणपतीचं पूजन पाहायला मिळतं. त्यानंतर पुढं इकडं गणपतीच्या शेजारी वरून डोंगरातून नदी वाहत आलेली आहे. नदीच्या किनारी आपल्याला साधूंची निवास, साधूंची झोपडी पाहायला मिळते. पुढं पिंडीचं पूजन आहे. नदीमध्ये आपल्याला दगडी फूल पाहायला मिळतो. इथं साधूंची झोपडी दिसते. या नदीमध्ये मासेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर या खेड्यांमध्ये त्या शेतकऱ्याची झोपडी पाहायला मिळते. पुढं तुळस, तो शेतकरी कापूस पिंजण्याचं कार्य करतोय. पुढे हळूहळू आपल्याला घराशेजारी विहीर दिसते, आड दिसतो, आडामधनं पाणी तो नेत्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढे झोपडीच्या शेजारी आपल्याला त्याची जनावरे पाहायला मिळतात. त्यानंतर त्याची मुलगी झोपाळ्यावर पाहायला मिळते, झोला घेत आहे. शेजारी खूप सुंदर असं झाड पाहायला मिळते. त्यानंतर त्याच्या गावामध्ये बाजार कट्टा पाहायला मिळतो. त्याचे बैल घाणा यामध्ये दिसतोय. त्यानंतर त्याची गाय वासरू पाहायला मिळतं. सदरचं बाळ झोका घेत आहे झाडाला लोंबकळून. पुढं आपण पाहिलं तर घाणा, शेंगाचा घाणा पाहायला मिळतो, तेलघाणा. शेजारीच त्यानं शेती केलेली आहे. शेतीमध्ये काही पिकांचं उगवण दिसते आपल्याला, उगवतेले पाहायला मिळतात. त्यानंतर बैलजोडी तो शेतकरी स्वतः घेऊन जात्याला पाहायला मिळतोय. शेजारी अशा पद्धतीनं झोपडी, सुंदर असं कलाकृती यामधून आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीनं घरगुती उत्सव कलाकृती यातून सादर केलेली पाहायला मिळते. धन्यवाद.